किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे दहीची चटणी. इथे दही आहे 100 ग्राम. तर त्याच्यामध्ये आपण तिखट लाल 1 चमचा, 1 चमचा धना पावडर, अर्धी चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. इथे आपण दह्याला फिटून घ्यायचा, एकदम स्मूथली घ्यायचा फिटून. आणि बघा चटणी एक नंबर लागते. तुम्ही टेस्ट करा, बनवत जा. तुम्ही ब्रेड बरोबर खा, नाही तर भाकरी बरोबर खा, एक नंबर लागते. तर इथे आपण पाणी टाकून घ्यायचं. इथे मिक्स झालेलं आहे, एकदम स्मूथली झालेलं आहे मिक्स. बघा फिटून घेतलेला आहे दही, छान असा फिटून घ्यायचा. ते गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धी पली तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. इथे तेल गरम झालेलं आहे, अर्धी चमचा जिरं टाकायचं. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. जिरं तरतरलंय. इथे बघा लसूण आहे, एक छोटी वाटी लसूण आहे, सालं काढलेलं आहे आणि टेचलेली आहे. जेव्हा तुम्हाला टेचव तरी टेचून घ्यायची, मग टेस्ट एक नंबर येतो. इथे लसूणला गोल्डन करून घ्यायचं. एक 2 मिनटं असं हलवत राहायचं. इथे लसूण गोल्डन झालेली आहे. तर आपण काय करायचं, इथं आपण दही घेतलेला आहे चटणीसाठी, तो टाकायचा.
इथे मिक्स करायचं. तुम्हाला पाणी लागेल तेवढं टाकायचं त्याच्यामध्ये. मी इथे अर्धा ग्लास टाकलेला आहे पाणी. आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे दह्याच्या चटणीला छान असा कर आलेला बघा, उकळी आलेली आहे. आणि इथे बघा तुम्ही चम्मचमध्ये किती घट्ट आहे. जर आपण जास्त वेळ गॅसवर ठेवला तर अजून घट्ट होणार. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ही चटणी झालेली आहे बघा. चपाती बरोबर खा तुम्ही, ब्रेड बरोबर खा, तर ही 8 ते 10 दिवस टिकल आणि बघणार टेस्ट एक नंबर आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.